बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांचं आत्मकथन 1971 आणि तोफा धडाडल्या. बहुतेक 25 किंवा 26 नोव्हेंबरची ती संध्याकाळ असावी. म्हणजे भारत पाकिस्तान युद्ध सुरू होण्याच्या जेमतेम आठेक दिवसच आधी. संध्याकाळचे अंदाजे 4 वाजले असावेत. आम्ही 7व्या इन्फंट्री डिव्हिजनचे जवळजवळ 300-350 अधिकारी पश्चिम पाकिस्तानच्या सीमेपासून सुमारे 12-13 किलोमीटर अंतरावर एका शेतात बसलो होतो. सूर्य मावळतीकडे झुकला होता. सगळ्यांच्या अधीर नजरा पूर्वेकडे लागल्या होत्या. मावळतीच्या सूर्यामुळे पूर्वेकडील आकाशात दूरवर 3 बारीक ठिपके चमकताना दिसू लागता सगळीकडे हर्षोत्फुल्लतेची एकच लाट पसरली. सगळ्यांच्या नजरा त्या हळूहळू मोठ्या होत जाणाऱ्या ठिपक्यावर खिळल्या होत्या. मोठ्या होत जाणाऱ्या ठिपक्यांबरोबरच आसमंतामध्ये हेलिकॉप्टरचा आवाज घुमू लागला. सगळ्यांच्या चेहऱ्यावरची उत्कंठा शिगेला पोहोचली होती. गेले वर्षभर चालू असलेल्या युद्ध सरावाची आणि 2 महिने रात्रंदिवस चालू असलेल्या युद्ध तयारीची परीक्षा देण्याची वेळ नक्कीच जवळ असल्याची जाणीव सर्वांना होऊन चुकली होती. अभ्यास तर पूर्ण झालाच होता, तयारी पण चांगली होती, आत्मविश्वास दांडगा होता. कमी फक्त एकाच गोष्टीची होती आणि ती म्हणजे ग्रीन सिग्नलची किंवा हरिझंडीची. आणि ती तर खरं पाहता आम्हाला सीमेपलीकडूनच खुणावत होती सर्वार्थाने. अपेक्षित ग्रीन सिग्नल मिळण्याच्या आशा खूपच बळावल्या होत्या, कारण वेगाने आमच्या दिशेने येणाऱ्या त्या हेलिकॉप्टरमधून सीमेवरील अधिकाऱ्यांना भेटायला येत होते सर्व भारतीय सेनेचे आणि देशाचे लाडके सॅम बहादूर, भारतीय सेना दलाचे सरसेनापती जनरल SHFJ Manekshaw. प्रचंड आवाज करत आणि प्रचंड धुळा उडवीत 3 मोठी हेलिकॉप्टर्स आम्ही बसल्या शेताच्या बाजूच्या शेतात अलगद उतरली. वरचा रोटर बंद व्हायची सुद्धा वाट न बघता हेलिकॉप्टरचे दरवाजे उघडले आणि पहिल्याच हेलिकॉप्टरमधून वेगाने फिरणाऱ्या रोटरपासून बचाव करण्यासाठी खाली झुकत पण झपझप आणि दमदार पावलं टाकत जनरल मानेकशा आमच्या दिशेने येऊ लागले. अर्ध्या वाटेत त्यांच्या स्वागतासाठी आलेल्या divisional commander major general F.H. Fremantle यांच्या सॅल्यूटचा स्वीकार करत सॅम बहादूर झपाझप पावलं टाकत आमच्यासमोर त्यांच्या सर्वपरिचित प्रसिद्ध स्टाईलने कमरेवरच्या बेल्टमध्ये दोन्ही हातांचे अंगठे अडकवून उभे राहिले. त्यांनी एकदा बसलेल्या सर्व अधिकाऱ्यांवरून नजर फिरवली आणि त्यांची नजर पश्चिम क्षितिजावर स्थिरावली. हेलिकॉप्टरच्या इंजिन आणि रोटरचा आवाज बंद होण्याची वाट पाहत मावळत्या सूर्याला निरखत बोलायच्या शब्दांची जुळवाजुळव झाली.
इंजिन आणि रोटरचा आवाज बंद होताच आपली नजर अधिकाऱ्यांकडे वळवत सॅम बहादुरांनी सगळ्या अधिकाऱ्यांकडे बोलक्या डोळ्यांनी आणि प्रसन्न हसऱ्या चेहऱ्याने एक दृष्टिक्षेप टाकला. चेहऱ्यावरच्या झुपकेदार मिशा हलल्या आणि धारदार शब्द बाहेर पडले, "Well, how are you bastards?" अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावरचे गंभीर भाव निरखत मिश्किल चेहऱ्याने जनरल पुढे म्हणाले, मी जर तुम्हाला बास्टर्ड्स म्हणून संबोधित असेन तर त्याचा राग मानू नका किंवा वाईट वाटून घेऊ नका, कारण मी जर तुम्हाला बास्टर्ड्स म्हणून संबोधित असेन तर मी स्वतःच सगळ्यात मोठा बास्टर्ड ठरेन, कारण मी तुमचा सगळ्यांचा कमांडर आहे. ते पुढे म्हणाले, मी थेट दिल्लीहून इथंपर्यंत आलोय फक्त एकाच उद्देशाने, तुम्हाला फक्त एकच महत्वाची गोष्ट सांगायला, आणि ती म्हणजे आपण कदाचित बास्टर्ड या संज्ञेला पात्र असू शकू, पण आपण निश्चितच एवढ्या नीच कोटीचे नाही की आपण आपल्या प्रत्यक्ष माय बहिणींच्या अब्रूला हात घालू. पश्चिमेकडे दूरवर क्षितिजावर आपली करारी नजर रोखीत व निश्चयी स्वरात ते म्हणाले, लवकरच मी तुम्हाला पाकिस्तानमध्ये शिरायला सांगणार आहे आणि मी तुम्हाला पाकिस्तानमध्ये शिरायला सांगताच आणि तुम्ही पाकिस्तानमध्ये घुसताच स्वतःला सर्व शक्तिमान समजणारे असे काही देश ताबडतोब आपल्याला थांबण्यासाठी आपल्यावर दबाव आणण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतील आणि त्यांनी आपल्याला थांबायला भाग पाडायच्या आत मला तुम्हाला सगळ्यांना भेटायचं आहे, थेट थेट अफगाणिस्तानच्या सरहद्दीवरच. जनरल मानेकशांची तीक्ष्ण नजर रांगेने बसलेल्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या चेहऱ्यावरील भाव हेरत झरझर फिरत होती. आणि मला पूर्ण खात्री आहे, या युद्धात विजय हा आपला आणि केवळ आपलाच होणार आहे. एका सरसेनापतीचा आपल्या नेतृत्वावरील, आपल्या सेना दलावरील अतूट आणि बुलंद विश्वास बोलत होता. आणि म्हणूनच मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आत्तापर्यंतचा सबंध जगाचा इतिहास याला साक्ष आहे की जिंकणाऱ्या विजयी सेनेने त्यांच्या विजयाचा आनंद हा नेहमीच शत्रू प्रदेशातील स्त्रियावर अनन्वित अत्याचार करूनच साजरा केला आहे. आणि मित्रांनो, भारतीय सेना हा इतिहास बदलणार आहे. ते पुढे म्हणाले, मी तुमचा सेना प्रमुख म्हणून आज तुम्हा सर्व अधिकाऱ्यांना हुकूम देत आहे आणि तुम्हाला अधिकार देत आहे की जर तुम्हाला तुमच्या अधिपत्याखालील कोणीही कोणीही शत्रू प्रदेशामध्ये स्त्रियांशी गैरवर्तवणूक करताना आढळून आला, मग ती स्त्री 8 वर्षांची असो किंवा 80, तर त्याला तिथेच आणि तत्क्षणी गोळी घाला मरेपर्यंत.
आणि लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, गैरवर्तवणुकीची माझी व्याख्या आहे, एखाद्या स्त्रीला नुसता डोळा मिचकावून खुणावले तरीही तरीही शरीराला स्पर्श करणे, विनयभंग किंवा बलात्कार या तर फारच दूरच्या गोष्टी झाल्या. अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर भाव निरखत जनरल मानेकशा गरजले. बट बाय जो, जर तुमच्यापैकी कोणी अधिकारी एखाद्या स्त्रीबरोबर गैरवर्तणूक करताना आढळून आला तर लक्षात ठेवा, सॅम बहादूर स्वतः इथे उभा असेल तुमच्या स्वागतासाठी, दोन्ही हातात गन्स घेऊन तुम्हाला स्वतःच्या हाताने गोळी घालायला. क्षितिजाला टेकलेले मावळतीचे सूर्यबिंब पश्चिमेच्या आकाशात रक्तिमा उधळत होते आणि सरसेनापतींच्या डोळ्यांत देखील. समारोप करत जनरल मानेकशा म्हणाले, जंटलमन, मित्रांनो, सदैव लक्षात ठेवा, जे सैन्य नीतीने लढते, काही तत्वांसाठी लढते, त्या सैन्याचा पराभव कोणीही करू शकत नाही. अगदी अगदी जगातली कोणतीही महासत्ता सुद्धा नाही. तेव्हा विजय हा निश्चितच आपला आणि आपलाच आहे. I wish you all the best, best of luck. Jai Hind. सर्व अधिकारी सावधानमध्ये बसले होते. Divisional commander major general F. L. Fremantle यांनी सॅल्यूट करत भारतीय सेनादलाच्या सरसेनापतींना निरोप दिला. प्रचंड आवाज करत 3 हेलिकॉप्टर्स आकाशाकडे झेपावली. मावळत्या सूर्याच्या साक्षीने 350 अधिकाऱ्यांच्या मनात एक नवी चेतना जागृत झाली होती. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. आता फक्त आणि फक्त एकाच शब्दाची वाट पाहिली जाणार होती, गो. धन्यवाद. आजचा भाग हा फील्ड मार्शल मानेकशा यांनी सेनाप्रमुख म्हणून युद्धपूर्व भेटीत पश्चिम सीमेवर 7व्या पायदळ डिव्हिजनच्या सैनिक अधिकाऱ्यांना संबोधून केलेल्या इंग्रजी भाषणाचे स्वैर रूपांतर होते. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद की सेना. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.